आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी संपूर्ण मुंबई महाराष्ट्राच्या तमाम जनतेला एवढं कळवू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे बेधुंद मस्तावलेल्या मंत्र्यांचा जो कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधात शिवसेना एकवटलेली आहे आणि आपण मासाहेबांच्या या प्रतिमेसमोर आम्ही संपूर्ण राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे उद्धवसाहेब ठाकरे यांनी. आपण बघत असाल, कोरोना काळामध्ये आदरणीय त्या कालचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जसा महाराष्ट्र एक कुटुंब प्रमुख सांभाळला होता, त्याच महाराष्ट्राचे चितडे करून टाकलेले आहेत ह्या सरकारने. आणि त्यांचे जे भ्रष्ट मंत्री आहेत, मग काही पत्ते खेळणारे असतील, कोण सिगरेटवरून पैशाच्या बॅगा दाखवणारे असतील, कोण बॉक्सिंग बहादूर असतील, असे विविध जे मंत्री आहेत या मंत्र्यांची हकालपट्टी केलीच पाहिजे. कारण हे सरकार गेंद्याच्या कातडीचं हे जे सरकार आहे, आज ह्यापूर्वी पण नैतिकता काही मंत्र्यांनी दाखवली होती, काँग्रेसच्या काळामध्ये असतील की RR Patil सारखे एकदम चांगले नेते होते की छोट्याशा गोष्टी अशा बोलल्यानंतर त्यांना पाय उतार झालेला आपण बघितलंय. किंबहुना विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्र्यापासून पाय उतार व्हायला लागलं, पण ती नैतिकता होती. आज नैतिकता महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामध्ये राहिलेली नाही. सरकार मनमानी कारभार करतंय, उठसूट कोणालाही आतमध्ये डांबतंय. आतमध्ये असलेल्या सगळे चोर लोक असतील, तडीपार असतील, क्रिमिनल असतील, या लोकांना सगळ्यांना बाहेर काढून आज आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्र देशात बघाल तर क्रिमिनल एवढे वाढलेले आहेत, आम्हाला मुंबईमध्ये असुरक्षित वाटतं, अशा प्रकारचं वातावरण इथे घडतंय. तर ह्याच्यावरती पण आपला चाप बसला पाहिजे, रोख बसला पाहिजे. आणि म्हणूनच या सरकारच्या बेढळ आणि कारभारासाठी आम्ही सगळे इथे एकवटलोय की त्या मंत्र्यांचा, जे बेछूट मंत्री आहेत, जे अर्वाच्य भाषेमध्ये जातपातचं ना घडून आणतायत, त्या लोकांना तुम्ही पाय उतार करा, त्यांना निलंबित करा, त्यांना सरकारच्या बाहेर काढा.
नोटाचे बॅगे घेऊन आंदोलन करत आहे, नोटाचे बॅगे घेऊन आंदोलन करत आहे.
असं आहे की काही लोकांनी खऱ्या नोटा स्वतःच्या कॅबिनमध्ये ठेवल्या होत्या, रूममध्ये ठेवल्या होत्या आणि त्याच्यावरती ही कोणची कारवाई नाहीये. कोणाच्या घरी कथित लाख 2 लाख रुपये भेटले तरी तुम्ही त्याच्यावरती ईडीची धाड करतात, म्हणजे ईडी एवढी खालपर्यंत आली आहे. परंतु ज्याच्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगा भेटल्यात, मग न्यायाधीशच्या घरी असून द्या दिल्लीमध्ये किंवा ह्यांच्या घरी असून द्या, कुठचीही कारवाई नाही. किंबहुना साधी दखल पण ही सरकार घेत नाही. दखल घेण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या बनावट बनावट आहे ना नोटांच्या ह्या बॅगा आम्ही आणलेल्या आहेत की जेणेकरून सरकारला तरी जाग आली पाहिजे. इसका बाइट निकाल, ये इथे.
या, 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 हे करा. या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं कुणाचं काय? अरे, मुंबई आमच्या साहेबांची! अरे, मुंबई आमच्या साहेबांची!